जे डोंगर पाठीशी आधार म्हणून उभे होते तेच डोंगर ठरले विनाशक. देशातील काही राज्यात पावसाने हाहाकार माजविला आहे. UTTARAKHAND हे त्यातील एक. हा पाऊस आता स्थानिकांच्या अडचणींमध्ये आणखी भर टाकताना दिसत आहे. UTTARAKHANDमध्ये अनेक गावांमधील नागरिक जीव मुठीत घेऊन जगताना दिसत आहेत. ज्या निसर्गाला त्यांनी पाठीराखा म्हणून मान दिला तोच निसर्ग आता UTTARAKHANDमध्ये रौद्ररूप धारण करताना दिसत आहे. UTTARAKHANDच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यातील छेनागाड हे गाव डोंगरकड्यांच्या कपारीत वसलेलं एक सुरेख आणि शांत गाव. शेती आणि पशुपालनावर येथील नागरिकांचा उदरनिर्वाह. इथला निसर्गच खऱ्या अर्थानं येथील नागरिकांचा अन्नदाता. पण अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा दिवस या गावासाठी काळरात्र आणणारा ठरला. बसुकेदार तालुक्यातील बणेथ डोंगर क्षेत्रात ढगफुटी झाल्यानं इथं सारं काही उद्ध्वस्त झालं. हिमालयीन सुनामी समसंकट इथं ओढावलं आणि छेनागाड गावावर अख्खा डोंगरकडा कोसळला. सारी घरं वाहून गेली. काही नागरिक बेपत्ता झाले. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या आपत्तीनंतर केदारनाथ महामार्ग बंद करण्यात आला असून या भागात बचाव कार्याला वेग देण्यात येत आहे. सोशल मीडियावर या गावाची आधीची आणि आता पुरानंतरची छायाचित्र समोर आली असून ही दृश्य पाहताना काळजाचा थरकाप उडत आहे. या गावापासून निघणारे रस्ते N H, P W D, P M G S Y न जोडलेले असून केदारनाथला जाणारी वाटही येथून जात असल्यानं पर्यटकांचाही या गावाकडे ओघ होता. प्राथमिक माहितीनुसार या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्येही मोठं नुकसान झालं असून चमोलीच्या देवाल क्षेत्र इथं पुराच्या पाण्यात आणि मातीच्या ढिगाऱ्यात पंधरा ते वीस गुराखी दबले. केदारनाथ घाटी परिसरातील मोटर रोड ब्रिज वाहून गेला. पाहता पाहता अलकनंदा आणि मंदाकिनी नद्यांच्या पाणी पात्रांनी रौद्ररूप धारण केलं, ज्यामुळे अनेक रस्ते तातडीने बंद करण्यात आले आणि माणसं होती तिथेच फसली. दरम्यान UTTARAKHANDमध्ये पावसानं प्रचंड नुकसान केलं असून मागील काही दिवसापासून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं तातडीनं नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली, जिथं प्रभावित क्षेत्रांमधील नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेत या राज्यात अडकलेल्या पर्यटकांना सुद्धा स्वगृही सुखरूप पाठवण्यासाठीच्या उपाययोजना राबविण्यात आल्याचं पाहायला मिळालं. केंद्रीय हवामानशास्त्र विभागाच्या माहितीनुसार या भागामध्ये पावसाची शक्यता असल्यानं नागरिकांनी सतर्कता बाळगावी. रुद्रप्रयाग आणि नजीकच्या भागांमधील शाळा, महाविद्यालये तुर्तास बंद ठेवण्यात आले असून या आव्हानात्मक काळात यंत्रणांना त्यांच्या कामात सहकार्य करण्यात आवाहन करण्यात येत आहे. Bureau report, UTTARAKHAND.